नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकींमधले सर्वच्या सर्व दोनशे आमदारांची यादी आणि या यादीपैकी आता दोन हजार चोवीसला किती आमदार निवडून येतील किंवा कुणाचा पत्ता कट होईल, कुणाची जागा कोण घेईल हे देखील थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर सुरुवात करूयात. तर मंडळी, ही ती यादी आहे. महाराष्ट्र विधानसभा निकाल दोन हजार एकोणावीस पक्षीय बलाबल कसं होतं ते बघूयात. भाजपला एकशे पाच आमदार मिळाले होते, शिवसेनेला छप्पन्न, राष्ट्रवादीला चोपन्न, काँग्रेसला चौवेचाळीस, बहुजन विकास आघाडीला तीन, प्रहार जनशक्तीला दोन, एम आय एमला दोन, समाजवादी पक्षाला दोन, मनसेला एक, माकपला एक, जनसुराज्य शक्तीला एक, क्रांतिकारी शेतकरी पक्षाला एक, शेकापचा एक आमदार होता, रासपचा एक आमदार होता, स्वाभिमानीचा एक आमदार होता आणि अपक्ष म्हणून तेरा आमदार निवडून आलेले होते. तर तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी हे पूर्ण आमदार दोन हजार एकोणावीसला विजयी झाले होते. यामध्ये आता जी महायुती आहे या महायुतीमध्ये एकशे बासष्ट आमदार होते. त्यातले भाजपचे एकशे पाच, शिवसेनेचे छप्पन्न, रासपचा एक, रिपाई रयत क्रांती संघटना, शिवसेना यांचे मिळून एकशे बासष्ट आमदार होते. तर महाविकास आघाडीला एकशे पाच आमदार होते. राष्ट्रवादीचे त्यामध्ये चोपन्न होते, काँग्रेसचे चौवेचाळीस होते, बहुजन विकास आघाडीचे तीन होते, शेकापचा एक आमदार होता, स्वाभिमानी संघटनेचा एक आणि समाजवादी पक्षाचे दोन, असे एकशे पाच आमदार हे महाविकास आघाडीमध्ये होते. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी दोन हजार एकोणावीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी वेगळी भूमिका घेतली. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी स्थापन केली. त्यानंतर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. मात्र अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडले. शिवसेनेच्या चाळीस आमदारांसह पुन्हा भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस महायुतीमध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद विराजमान करण्यात आलं आणि नंतर दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारही महायुतीमध्ये सहभागी झाले. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत ही रंगताना दिसणार आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. आता त्यामध्ये ते एखादी आघाडी तयार करतात का किंवा अपक्ष पद्धतीने उमेदवार देतात का हे देखील बघावं लागेल. पण यामध्ये आपण दोन हजार एकोणावीस साली महाराष्ट्रातील आमदारांची यादी बघू. सर्वची सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार बघणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु शेवटपर्यंत बघा. निश्चितच महा विकास आघाडी आणि महायुती यामध्ये कशा पद्धतीची लढत येणाऱ्या काळात होऊ शकते हे आपल्याला यावरनं लक्षात येईल. तर नंदुरबार जिल्ह्यातले चार आमदार, अक्कलकुवा विधानसभा ॲडव्होकेट के सी पाडवी काँग्रेसचे आमदार, शहादा विधानसभा राजेश पाडवी भाजपचे आमदार, नंदुरबार विधानसभा विजय कुमार गावित भाजपचे आमदार, नवापूर विधानसभा शिरीष नाईक काँग्रेसचे आमदार. धुळे जिल्ह्यातले पाच आमदार, साक्री विधानसभा मंजुषा गावित अपक्ष उमेदवार, धुळे ग्रामीण विधानसभा कुणाल पाटील काँग्रेसचे आमदार, धुळे शहर विधानसभा फारुख शहा एम I एमचे आमदार, सिंदखेडा विधानसभा जयकुमार रावल भाजपचे आमदार, शिरपूर विधानसभा काशीराम पावरा भाजपचे आमदार. जळगाव जिल्ह्यातले एकूण अकरा आमदार, त्यापैकी चोपडा विधानसभा लता सोनवणे शिवसेना शिंदे गटाचे आमदार, रावेर विधानसभा शिरीष चौधरी काँग्रेसचे आमदार, भुसावळ विधानसभा संजय सावकारे भाजपचे आमदार, जळगाव शहर विधानसभा सुरेश भोळे भाजपचे आमदार, जळगाव ग्रामीण विधानसभा गुलाबराव पाटील शिवसेना शिंदे गटाचे आमदार, अमळनेर विधानसभा अनिल पाटील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार, एरंडोल विधानसभा चिमणराव पाटील शिवसेना शिंदे गटाचे आमदार, चाळीसगाव विधानसभा मंगेश चव्हाण भाजपचे आमदार, पाचोरा विधानसभा किशोर पाटील शिवसेनेचे आमदार, जामनेर विधानसभा गिरीश महाजन भाजपचे आमदार, मुक्ताईनगर विधानसभा चंद्रकांत पाटील अपक्ष आमदार. बुलढाणा जिल्ह्यातील एकूण सात आमदार, तर मलकापूर विधानसभा राजेश एकाडे काँग्रेसचे आमदार, बुलढाणा विधानसभा संजय गायकवाड शिवसेना शिंदे गटाचे आमदार, चिखली विधानसभा श्वेता महाले भाजपचे आमदार, सिंदखेड राजा विधानसभा राजेंद्र शिंगणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार, मेहकर विधानसभा संजय रायमुलकर शिवसेना शिंदे गटाचे आमदार, खामगाव विधानसभा आकाश फुंडकर भाजपचे आमदार, जळगाव जामोद विधानसभा संजय कुटे भाजपचे आमदार. अकोला जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघ, अकोट विधानसभा प्रकाश भारसाकळे भाजपचे आमदार, बाळापूर विधानसभा नितीन देशमुख शिवसेना उद्धव ठाकरेंचे आमदार, अकोला पश्चिम विधानसभा गोवर्धन शर्मा भाजप यांचं निधन झालेलं आहे. तर अकोला पूर्व विधानसभा रणधीर सावरकर भाजपचे आमदार, मूर्तिजापूर विधानसभा हरीश पिं पिंपळे भाजपचे आमदार. वाशिम जिल्ह्यातील तीन विधानसभा, रिसोड विधानसभा अमित झनक काँग्रेसचे आमदार, वाशिम विधानसभा लखन मलिक भाजपचे आमदार, कारंजा विधानसभा राजेंद्र पाटणी भाजपचे आमदार. तर अमरावती जिल्ह्यातील आठ विधानसभा, धामणगाव रेल्वे विधानसभा अरुण प्रताप अरुण अडसर भाजपचे आमदार, बडनेरा विधानसभा रवी राणा अपक्ष आमदार, अमरावती विधानसभा सुलभा खोडके काँग्रेसचे आमदार, तिवसा विधानसभा यशोमती था ठाकूर काँग्रेसचे आमदार. दर्यापूर विधानसभा बळवंत वानखेडे काँग्रेसचे आमदार आणि आता सध्या ते लोकसभेवरती खासदारपदी निवड झाली आहे. मेळघाट विधानसभा राजकुमार पटेल प्रहार जनशक्तीचे आमदार. अचलपूर विधानसभा बच्चू कडू हे प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार. मोर्शी विधानसभा र देवेंद्र भुयार स्वाभिमानी सध्या अजित पवारांसोबत असल्याची माहिती. वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ. आर्वी विधानसभा दादाराव केचे भाजपचे आमदार. देवळी विधानसभा रणजित कांबळे काँग्रेसचे आमदार. हिंगणघाट विधानसभा समीर कुणावार भाजपचे आमदार. वर्धा विधानसभा पंकज भोयर भाजपचे आमदार. तर मंडळी, नागपूर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघ. काटोल विधानसभा अनिल देशमुख राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार. सावनेर विधानसभा सुनील केदार काँग्रेसचे आमदार. हिंगणा विधानसभा समीर मेघे भाजपचे आमदार. उमरेड विधानसभा राजू पारवे काँग्रेसचे आमदार, सध्या शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यासोबत. तर नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा देवेंद्र फडणवीस भाजपचे आमदार, सध्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री. नागपूर दक्षिण विधानसभा मोहन माटे भाजपचे आमदार. नागपूर पूर्व विधानसभा कृष्णा खोपडे भाजपचे आमदार. नागपूर मध्य विधानसभा विकास कुंभारे भाजपचे आमदार. नागपूर पश्चिम विधानसभा विकास ठाकरे काँग्रेसचे आमदार. नागपूर उत्तर विधानसभा नितीन राऊत काँग्रेसचे आमदार. कामठी विधानसभा टेकचंद सावरकर भाजपचे आमदार. रामटेक विधानसभा आशिष जयस्वाल अपक्ष आमदार. भंडारा जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ. तुमसर विधानसभा राजेंद्र कारेमोरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. भंडारा विधानसभा नरेंद्र भोंडेकर अपक्ष, पण सध्या एकनाथ शिंदे यांना पाठिंबा. साकोली विधानसभा नाना पटोले काँग्रेसचे आमदार. गोंदिया जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ. अर्जुनी मोरगाव विधानसभा मनोहर चंद्रिकापुरे राष्ट्रवादी अरित अजित पवार गटाच्या पक्षाचे आमदार. तिरोरा विधानसभा विजय रहांगदळे भाजपचे आमदार. गोंदिया विधानसभा विनोद अग्रवाल अपक्ष आमदार. आमगाव विधानसभा मारुती कारोटे काँग्रेसचे आमदार. गडचिरोली जिल्ह्यातील तीन विधानसभा. आरमोरी विधानसभा कृष्णा गजबे भाजपचे आमदार. गडचिरोली विधानसभा डॉक्टर देवराव होळी भाजपचे आमदार. अहेरी विधानसभा धर्मराव बाबा आत्राम राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. चंद्रपूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ.
राजुरा विधानसभा सुभाष धोटे काँग्रेसचे आमदार. चंद्रपूर विधानसभा किशोर जोरगेवार अपक्ष आमदार. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघ सुधीर मुनगंटीवार भाजपचे आमदार. ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघ विजय वडेट्टीवार काँग्रेसचे आमदार. चिमूर विधानसभा कीर्तिकुमार बांगडिया भाजपचे आमदार. वरोरा विधानसभा प्रतिभा धानोरकर काँग्रेसचे आमदार, सध्या लोकसभेवरती यांची वर्णी लागली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघ. वणी विधानसभा मतदारसंघ संजीव रेड्डी बोदकुलवार भाजपचे आमदार. राळेगाव विधानसभा अशोक उईके भाजपचे आमदार. यवतमाळ विधानसभा मदन येरावार भाजपचे आमदार. दिग्रस विधानसभा संजय राठोड शिवसेना एकनाथ शिंदेचे आमदार. आर्णी विधानसभा संदीप धुर्वे भाजपचे आमदार. पुसद विधानसभा इंद्रनील मनोहर नाईक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. उमरेड विधानसभा नामदेव ससाने भाजपचे आमदार. नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघ. किनवट विधानसभा भीमराव केराम भाजपचे आमदार. हदगाव विधानसभा माधवराव पाटील जवळगावकर काँग्रेसचे आमदार. भोकर विधानसभा मतदारसंघ अशोक चव्हाण भाजपचे पण सध्या राज्यसभेवरती खासदार. नांदेड विधानसभा उत्तर बालाजी कल्याणकर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. नांदेड विधानसभा दक्षिण मोहन हंबर्डे काँग्रेसचे आमदार. लोहा विधानसभा श्यामसुंदर शिंदे अपक्ष आमदार. नायगाव विधानसभा राजेश पवार भाजपचे आमदार. देगलूर विधानसभा जितेश अंतापूरकर काँग्रेसचे आमदार. मुखेड विधानसभा तुष तुषार राठोड भाजपचे आमदार. हिंगोली जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ. वसमत विधानसभा चंद्रकांत नवघरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. कळमनुरी विधानसभा संतोष बांगर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. हिंगोली विधानसभा तानाजी मुटकुळे भाजपचे आमदार. परभणी जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ. जिंतूर विधानसभा मेघना बोर्डीकर भाजपचे आमदार. परभणी विधानसभा राहुल पाटील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. गंगाखेड विधानसभा रत्नाकर गुट्टे रासपचे आमदार. पाथरी विधानसभा सुरेश वरपुडकर काँग्रेसचे आमदार. जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघ. परतूर विधानसभा बबनराव लोणीकर भाजपचे आमदार. घनसावंगी विधानसभा राजेश टोपे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार. जालना विधानसभा कैलास गोरंट्याल काँग्रेसचे आमदार. बदनापूर विधानसभा नारायण कुचे भाजपचे आमदार. भोकरदन विधानसभा संतोष दानवे भाजपचे आमदार. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचं औरंगाबाद या ठिकाणचे नऊ विधानसभा मतदारसंघ.
सिल्लोड विधानसभा अब्दुल सत्तार शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. कन्नड विधानसभा उदयसिंह राजपूत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार. फुलंब्री विधानसभा हरिभाऊ बागडे भाजपचे आमदार, पण ते आता सध्या राजस्थानचे राज्यपालपदी नियुक्ती. औरंग औरंगाबाद मध्य विधानसभा प्रदीप जयस्वाल शिवसेना शिंदे गटाचे आमदार. औरंगाबाद पश्चिम विधानसभा संजय शिरसाट शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. औरंगाबाद पूर्व अतुल सावे भाजपचे आमदार. पैठण विधानसभा संदीपान भुमरे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार, सध्या खासदारपदी नियुक्त झाल्यात. गंगापूर विधानसभा प्रशांत बंब भाजपचे आमदार. वैजापूर विधानसभा रमेश बोरनारे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. तर मंडळी, नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघ. नांदगाव विधानसभा सुहास कांदे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. मालेगाव मध्य विधानसभा मोहम्मद इस्माईल एम आय एमचे आमदार. मालेगाव बाह्य विधानसभा दादा भुसे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. बागलान विधा विधानसभा दिलीप बोरसे भाजपचे आमदार. कळवण विधानसभा नितीन पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. चांदवड विधानसभा राहुल आहेर भाजपचे आमदार. येवला विधानसभा छगन भुजबळ राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. सिन्नर विधानसभा माणिकराव कोकाटे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. निफाड विधानसभा दिलीप बनकर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. दिंडोरी विधानसभा नरहरी झिरवाळ अजित पवार गट राष्ट्रवादीचे आमदार. नाशिक पूर्व विधानसभा राहुल ढिकळे भाजपचे आमदार. नाशिक मध्य विधानसभा देवयानी फरांदे भाजपच्या आमदार. नाशिक पश्चिम विधानसभा सीमा हरे हिरे भाजपच्या आमदार. देवळाली विधानसभा सरोज अहिरे राष्ट्रवादीच्या आमदार. इगतपुरी विधानसभा हिरामण खोसकर काँग्रेसचे आमदार. तर पालघर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ. डहाणू विधानसभा विनोद निकोले माकपचे आमदार. विक्रमगड विधानसभा सुनील भुसारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार. पालघर विधानसभा श्रीनिवास वनगा शिवसेनेचे आमदार. बोईसर विधानसभा राजेश पाटील बवियाचे आमदार. नालासोपारा विधानसभा क्षितिज ठाकूर बवियाचे आमदार. वसई विधानसभा हितेंद्र ठाकूर बवियाचे आमदार. ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघ. भिवंडी ग्रामीण विधानसभा शांताराम मोरे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. शहापूर विधानसभा दौलत दरोडा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. भिवंडी पश्चिम विधानसभा महेश प्रभाकर चौगुले भाजपचे आमदार. भिवंडी पूर्व विधानसभा रईस शेख समाजवादी पक्षाचे आमदार.
कल्याण पश्चिम विधानसभा विश्वनाथ भोईर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. मुरबाड विधानसभा किसन कथोरे भाजपचे आमदार. अंबरनाथ विधानसभा बालाजी किणीकर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. उल्हासनगर विधानसभा कुमार आयलानी भाजपचे आमदार. कल्याण पूर्व विधानसभा गणपत गायकवाड भाजपचे आमदार. डोंबिवली विधानसभा रवींद्र चव्हाण भाजपचे आमदार. कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमोद पाटील मनसेचे आमदार. मीरा भाईंदर विधानसभा गीता जैन अपक्ष आमदार. ओवाळा माजीवाडा विधानसभा प्रताप सरनाईक शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ एकनाथ शिंदे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आणि विद्यमान मुख्यमंत्री. ठाणे विधानसभा संजय केळकर भाजपचे आमदार. मुंब्रा कळवा विधानसभा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार. ऐरोली विधानसभा गणेश नाईक भाजपचे आमदार. बेलापूर विधानसभा मंदा म्हात्रे भाजपचे आमदार. तर आता मुंबईमधील छत्तीस विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण ते बघूया. बोरिवली विधानसभा सुनील राणे भाजपचे आमदार. दहिसर विधानसभा मनीषा चौधरी भाजपचे आमदार. मागाठाणे विधानसभा प्रकाश सुर्वे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. मुलुंड विधानसभा मिहीर कोटेचा भाजपचे आमदार. विक्रोळी विधानसभा सुनील राऊत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. भांडूप पश्चिम विधानसभा सुरेश कोपरकर काँग्रेसचे आमदार. जोगेश्वरी पूर्व विधानसभा रवींद्र वायकर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. दिंडोशी विधानसभा सुनील प्रभू शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. कांदिवली पूर्व विधानसभा अतुल भातख भातखळकर भाजपचे आमदार. चारकोप विधानसभा योगेश सागर भाजपचे आमदार. मालाड पश्चिम विधानसभा अस्लम शेख काँग्रेसचे आमदार. गोरेगाव विधानसभा विद्या ठाकूर भाजपचे आमदार. वर्सोवा विधानसभा भारती लवेकर भाजपचे आमदार. अंधेरी पश्चिम विधानसभा अमित साटम भाजपचे आमदार. अंधेरी पूर्व विधानसभा ऋतुजा लटके शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. विलेपार्ले विधानसभा पराग अळवणी भाजपचे आमदार. चांदिवली विधानसभा दिलीप लांडे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. चारकोप पश्चिम विधानसभा राम कदम भाजपचे आमदार. घाटकोपर पूर्व विधानसभा पराग शहा भाजपचे आमदार. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा अबू आझमी समाजवादी पक्षाचे आमदार. अणुशक्तीनगर विधानसभा नवाब मलिक राष्ट्रवादीचे आमदार. चेंबूर विधानसभा प्रकाश फाक फातर्पेकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. कुर्ला विधानसभा मंगेश कुडाळकर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. कलिना विधानसभा संजय पोतनीस शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. वांद्रे पूर्व विधानसभा झिशान सिद्दीकी काँग्रेसचे आमदार. वांद्रे पश्चिम विधानसभा आशिष शेलार भाजपचे आमदार. धारावी विधानसभा वर्षा गायकवाड काँग्रेसचे आमदार आणि सध्या लोकसभेवरती निवड. सायन कोळीवाडा विधानसभा कॅप्टन तमिळ सेल्वन भाजपचे आमदार. वडाळा विधानसभा कालिदास कोळंबकर भाजपचे आमदार. माहीम विधानसभा मतदारसंघ सदा सरवणकर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. वरळी विधानसभा आदित्य ठाकरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. शिवडी विधानसभा अजय चौधरी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. भायखळा विधानसभा यामिनी जाधव शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. मलबार हिल विधानसभा मंगलप्रभात लोढा भाजपचे आमदार. मुंबादेवी विधानसभा अमीन पटेल काँग्रेसचे आमदार. कुलाबा विधानसभा राहुल नार्वेकर भाजपचे आमदार. तर रायगड जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघ. पनवेल विधानसभा प्रशांत ठाकूर भाजपचे आमदार. कर्जत विधानसभा महेंद्र थोरवे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. उरण विधानसभा महेश बालदी अपक्ष आमदार. पेण विधानसभा रविशेठ पाटील भाजपचे आमदार. अलिबाग विधानसभा महेंद्र दळवी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. श्रीवर्धन विधानसभा आदिती तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. महाड विधानसभा भरत गोगावले शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. तर पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघ. जुन्नर विधानसभा अतुल बेनके अजित पवार गटाचे आमदार. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ दिलीप मोहिते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. शिरूर विधानसभा अशोक पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. दौंड विधानसभा राहुल कुल भाजपचे आमदार. इंदापूर विधानसभा मतदारसंघ दत्ता भरणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. बारामती विधानसभा अजित पवार राष्ट्रवादीचे आमदार. पुरंदर विधानसभा संजय जगताप काँग्रेसचे आमदार. भोर विधानसभा काँग्रे संग्राम थोपटे काँग्रेसचे आमदार. मावळ विधानसभा सचिन शेळके राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. चिंचवड विधानसभा अश्विनी जगताप भाजपचे आमदार. पिंपरी विधानसभा अण्णा बनसोडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. भोसरी विधानसभा महेश लांडगे भाजपचे आमदार. वडगाव शेरी विधानसभा सुनील टिंगरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. शिवाजीनगर विधानसभा सिद्धार्थ शिरोळे भाजपचे आमदार. कोथरूड विधानसभा चंद्रकांत पाटील भाजपचे आमदार. खडकवासला विधानसभा भीमराव तपकीर भाजपचे आमदार. पर्वती विधानसभा माधुरी मिसाळ भाजपचे आमदार. हडपसर विधानसभा चेतन तुपे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा सुनील कांबळे भाजपचे आमदार. कसबा पेठ विधानसभा रवींद्र धंगेकर काँग्रेसचे आमदार. तर अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघ. अकोले विधानसभा किरण लहामटे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार. संगमनेर विधानसभा बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आमदार. शिर्डी विधानसभा मतदारसंघ राधाकृष्ण विखे पाटील भाजपचे आमदार. कोपरगाव विधानसभा आशुतोष काळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. श्रीरामपूर विधानसभा लहू कानडे काँग्रेसचे आमदार. नेवासा विधानसभा शंकरराव गडाख क्रांतिकारी पक्ष. शेवगाव पाथर्डी विधानसभा मोनिका राजळे भाजपचे आमदार. राहुरी विधानसभा प्राजक्त तनपुरे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार. पारनेर विधानसभा निलेश लंके राष्ट्रवादी अजित पवार गट शरद पवार गटाचे आमदार, पण सध्या लोकसभेवरती निवड. अहमदनगर शहर विधानसभा संग्राम जगताप राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. श्रीगोंदा विधानसभा बबनराव पाचपुते भाजपचे आमदार. कर्जत जामखेड विधानसभा रोहित पवार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार. तर मंडळी बीड बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ. गेवराई विधानसभा लक्ष्मण पवार भाजपचे आमदार. माजलगाव विधानसभा प्रकाश सोळंके अजित पवार गटाचे आमदार. बीड विधानसभा संदीप क्षीरसागर शरद पवार गटाचे आमदार. आष्टी विधानसभा बाळासाहेब अजबे अजित पवार गटाचे आमदार. केज विधानसभा नमिता मुंदडा भाजपचे आमदार. परळी विधानसभा धनंजय मुंडे अजित पवार गटाचे आमदार. लातूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ. लातूर ग्रामीण विधानसभा धीरज देशमुख काँग्रेसचे आमदार. लातूर शहर विधानसभा अमित देशमुख काँग्रेसचे आमदार. अहमदपूर विधानसभा बाबासाहेब पाटील अजित पवार गटाचे आमदार. उदगीर विधानसभा संजय बनसोडे अजित पवार गटाचे आमदार. निलंगे निलंगा विधानसभा संभाजी पाटील निलंगेकर भाजपचे आमदार. औसा विधानसभा अभिमन्यू पवार भाजपचे आमदार. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ.
उमरगा विधानसभा ज्ञानराज चौगुले शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार. तुळजापूर विधानसभा राणा जगजित सिंग पाटील भाजपचे आमदार. उस्मानाबाद धाराशिव विधानसभा कैलास पाटील उद्धव ठाकरे गटाचे आमदार. परांडा विधानसभा तानाजी सावंत एकनाथ शिंदे गटाचे आमदार. सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघ. करमाळा विधानसभा संजय शिंदे अपक्ष आणि अजित पवारांना पाठिंबा. माढा विधानसभा बबन शिंदे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार. बार्शी विधानसभा राजेंद्र राऊत भाजपला पाठिंबा, अपक्ष म्हणून आमदार. मोहोळ विधानसभा यशवंत माने अजित पवार गटाचे आमदार. सोलापूर शहर उत्तर विधानसभा विजयकुमार देशमुख भाजपचे आमदार. सोलापूर शहर मध्य विधानसभा प्रणिती शिंदे काँग्रेसचे आमदार पण सध्या लोकसभेवरती खासदार. अक्कलकोट विधानसभा सचिन शेट्टी भाजपचे आमदार. सोलापूर दक्षिण विधानसभा सुभाष देशमुख भाजपचे आमदार. पंढरपूर विधानसभा समाधान आवताडे भाजपचे आमदार. सांगोला विधानसभा शहाजी बापू पाटील शिवसेना शिंदे गटाचे आमदार. माळशिरस विधानसभा राम सातपुते भाजपचे आमदार. तर मंडळी, सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघ. फलटण विधानसभा दीपक चव्हाण अजित पवार गटाचे आमदार. वाई विधानसभा मकरंद पाटील अजित पवार गटाचे आमदार. कोरेगाव विधानसभा महेश शिंदे एकनाथ शिंदे गटाचे आमदार. माण विधानसभा जयकुमार गोरे भाजपचे आमदार. कराड उत्तर विधानसभा बाळासाहेब पाटील शरद पवार गटाचे आमदार. कराड दक्षिण विधानसभा पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे आमदार. पाटण विधानसभा शंभूराज देसाई एकनाथ शिंदे गटाचे आमदार. सातारा विधानसभा शिवेंद्रराजे भोसले भाजपचे आमदार. तर मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा. दापोली विधानसभा योगेश कदम एकनाथ शिंदेचे आमदार. गुहागर विधानसभा भास्कर जाधव उद्धव ठाकरेंचे आमदार. चिपळूण विधानसभा शेखर निकम अजित पवारांचे आमदार. रत्नागिरी विधानसभा उदय सामंत एकनाथ शिंदेचे आमदार. राजापूर विधानसभा राजन साळवी उद्धव ठाकरेंचे आमदार. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ. कणकवली नितेश राणे भाजपचे आमदार. कुडाळ विधानसभा वैभव नाईक उद्धव ठाकरेंचे आमदार. सावंतवाडी विधानसभा दीपक केसरकर एकनाथ शिंदेचे आमदार. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघ. चांदगड विधानसभा राजेश नरसिंग पाटील अजित पवार गटाचे आमदार. राधानगरी विधानसभा प्रकाश आबिटकर एकनाथ शिंदेचे आमदार. कागल विधानसभा हसन मुश्रीफ अजित पवारांचे आमदार. कोल्हापूर दक्षिण विधानसभा ऋतुराज पाटील काँग्रेसचे आमदार. करवीर विधानसभा पी एन पाटील सोडलीकर यांचं निधन झालंय, ते काँग्रेसचे आमदार होते. कोल्हापूर उत्तर विधानसभा विन जयश्री जाधव काँग्रेसचे आमदार. शाहूवाडी विधानसभा विनय कोरे जनसुराज्य पक्षाचे आमदार. हातकणंगले विधानसभा राजू आवळे काँग्रेसचे आमदार. इचलकरंजी विधानसभा प्रकाश आवडे अपक्ष आमदार. शिराळा शिरोळ विधानसभा उल्हास पाटील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार. तर सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघ. मिरज विधानसभा सुरेश खाडे भाजपचे आमदार. सांगली विधानसभा सुधीर गाडगीळ भाजपचे आमदार. इस्लामपूर विधानसभा जयंत पाटील शरद पवारांचे आमदार. शिराळा विधानसभा मानसिंग नाईक शरद पवारांचे आमदार. पलूस केडगाव विधानसभा विश्वजीत कदम काँग्रेसचे आमदार. खानापूर विधानसभा अनिल बाबर शिवसेनेचे होते, त्यांचं निधन झालंय. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा सुमनताई पाटील शरद पवारांचे आमदार. जत विधानसभा विक्रम सावंत काँग्रेसचे आमदार. तर मंडळी, ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची यादी होती. आता या यादीपैकी तुमच्या भागातील हे आमदार पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला निवडून येतील का? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे तर तो तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच नवनवीन दर्जेदार व्हिडिओसाठी बघत राहा Marathi Express. धन्यवाद.